नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय सगळ्यांचं? झालं का चहा पाणी, जेवण, नाश्ता? खाल्लं दोन घास कस तरी. भरल्या धरल्या घरात उपाशी राहणं बी बरोबर नाही, त्यामुळं दोन घास का होईना खावा लागते तेच. भले ती कडू लागू दे, तोंडातनं घास जरी फिरलं तरी ती खावावं लागतंय. पूर्णपणेच आपण जर अन्नपाणी सोडलं तर आपल्या लेकराबाळांची काळजी पुन्हा कोण करणार आहे? आजकाल असं झालंय, स्वतःसाठी किती पण नाही जगू वाटलं, लेकरांच्या तोंडाकडे बघून जगावं लागणार आहे. कारण लई बघितले तुम्ही असं घर की काही जणांनी आई वडिलांच्या विना आयुष्य काढलंय आणि ती कसं काढलंय ती पण मी डोळ्यासमोर काय काय बघितलंय. त्यामुळे माझ्या पोरांच्या वाट्याला तसं दुःख येऊ नये एवढं वाटतं मला. काय करायचं, आपल्या नशिबात आलंय, आपण भोगत राहायचं. आपल्या लेकरा बाळासनी पुढं जाऊन त्याचा त्रास होऊ नये फक्त. मग काय झालं हो, शेवटी आपण केलेलं आपल्या लेकरासनी फेडायचं येणार, त्यांना भोगायचं येणार. बरोबर आहे का नाही? किती बी काय जरी झालं तरी पण आपली लेकरं आहे ती, पोटचा गोळा असतोय. आपल्या पोरासनी जरी थोडीशी ठेच लागली तरी आपल्याला वेदना होते त्या, आणि आपल्याला काटा बुडला तरी आपल्या लेकराला पण वेदना होते त्या. नाळ जोडलेली असते आई वडिलांची मुलांची, की बाबा असं दुसऱ्याला जाऊन नाळ जोडलेली अशी कधीच राहत नाही. शेवटी आपलं ते आपलं असतं. किती जरी कुणाला आपण जीव लावला तरी ती आपली होऊ शकत नाही, ती ती सिद्ध झालंय. उलट सुलट आपल्यालाच अपमानास्पद बोलते ती, आपल्याच भावना संग खेळते ती. निदान कचरा म्हणून तरी आपली कुठेतरी ओळख आहे, बाद झाली तेवढीच. कुणाच्या सुद्धा नजरेत चांगलं नाही आपण. ज्यांना आपण चांगलं दाखवून दिलं त्यांनी आपला कचरा बनवून टाकला. फक्त आता ही कचरा उचलायचा आणि उकरंड्यात नेऊन टाकायचा एवढं राहिलंय. आणि त्यासाठी लय म्हणजे लय खोलात प्रयत्न चालू आहे त्यांचा. आता कचरा तर आपण लोटून एका जागेला गोळा केलाय, तेवढा उचलून फेकायण्यासाठी मुहूर्त बघते ती.
आता मुहूर्त बघू, ह्या मार्गशीर्ष महिन्यातला चांगला भेटतोय त्यांना का पुसाच्या महिन्यातला भेटतोय? काय नाही, कचरा ही निर्जीव आहे ना, त्याला वेदना होत नाही त्या. कसा पण उचलून जरी फेकला तुम्ही तर त्याला वेदना होणार नाही त्या. फेका बिंदास्त फेका तुम्ही, माझी काही हरकत नाही. जेवढं तुम्ही माझ्या मनाशी, माझ्या माझ्या जवळच्या माणसांच्या मनाशी तुम्ही खेळता का नाही. अहो ती म्हणते ती की किती जरी आपण काय जरी केलं, आता तसलं राहून गेलं नाही की आपण केलेलं आपल्या पोरासने फेडा येत असलं नाही. जे आपण करतोय का नाही ती आपल्याला हित हित हाय तवाच ती समजा आपल्याला फेडावं लागतं. फक्त एवढा जरी विचार तुम्ही डोक्यात आणला ना, समजा कळलं तुम्हाला. पण ते विचार आणण्यासाठी डोकं पाहिजे ना, काय करायचं. तरी पण तुम्ही वर्ण मलाच म्हणणार ह्या बाईलाच डोकं नाही. ही बाई मनात किती जणांच्या बसली, कुणाकुणाच्या मनात बुजते, ह्याच्याशी मला काय घेणं देणं नाही. कारण माझ्यानंच कुणाला काय घेणं देणं नाही. मी असली तरी बी कुणाला काय घेणं देणं नाही, नसली तरी बी कुणाला काय घेणं देणं नाही. आणि सगळ्यांना तुम्हाला हार मानून सगळ्यासनी मी माझं जगणं का सोडून देऊ? मी लय विचार केला कालपासून. थोडक्यात मी हारल्यात जमा होते. आयुष्यातून मी आता हारली असं ठरवलं होतं, पण त्यातनं पण एक असा निश्चय केला की आता हारायचं नाही आपण. समोरून ही आपल्याला एवढं बोलते ती, देवानं आपला जन्म ह्यासाठीच फक्त दिलाय का, दुसऱ्यांचं ऐकून घेण्यासाठी? ज्याच्यासाठी आपण इतकं करतो तीच लोक आपल्याला इतकं बोलते ती ना, आपण त्यांचंच फक्त ऐकून घेत राहायचं, एवढंच फक्त. जीवनात येऊन आपण दुसरं काय कमवलं नाही, फक्त आपली किंमत कमवली, किंमत कचऱ्यासारखी. मी माझी मला लय मोठेपणा समजत होते, मला लय किंमत आहे म्हणून, लय मान आहे, लय सन्मान आहे, कचऱ्यासारखी किंमत आहे मला. घरातल्यांनी मला कचऱ्यासारखी किंमत दिली आणि बाहेरच्यांनी त्याच त्याच दृष्टिकोनानं मला बघण्याचं ठरवलं.
शेवटी ज्याची त्याची इच्छा, जज त्याला लक लाभ. हिथं येतंय पाक नरड्याला येतंय, पण घटाघटा घोटावं पण लागतंय. मनात किती जरी वेदना असल्या तर समजायला तुम्हाला दाखवून तर काय उपयोग. ढोंगी बाय दिसणार, चुरू चुरू मी बोलणारी, मी नाटकं करणारी, कुणाला माझ्या विश्वास बसणार. मी मी कधीच हाव केली नाही इस्टेटीची, कधी हाव केली नाही, कधी पैशा पाण्याची मी हाव केली नाही. हाय ह्यात समाधानी. वरून मलाच म्हणते ती लुबी हाय, स्वार्थी हाय. कधी आलं नाही मला असलं. आणि जी नको ते तीच आरोप माझ्यावर लागायला लागलेत, जी माझ्या बुद्धीला पटत नाही ती स्वतः माझ्यावरती आरोप ती लागायला लागलेत. कुणाच्या पण मनाचं खचीकरण होईल का नाही होईल? हं? म्हणजे म मी शांत किती बसतेय त्याचा फक्त तुम्ही अंत बघताय. बघा, मेलेल्या माणसाला तुम्ही फक्त मारत राहा. आता मी मेल्यात जमाईन, तुम्ही फक्त मला मारत राहा, काही सुद्धा मला वेदना होणार नाहीत. चटकं दिलं तरी मला पोळणार नाही. काय तुम्हाला चटकं द्यायचे ते देत राहा, घरातले पण बाहेरले पण.